अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मेष राशीचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील राशी भविष्य जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात. मेष राशी ही बारा राशींमधील पहिली राशी आहे. मेष राशीवाल्यांसाठी फेब्रुवारी महिना करिअरमध्ये प्रगतीची संधी घेऊन येणार आहे. आपापल्या क्षेत्रात तुम्ही चांगली कामगिरी करून प्रगती करणार आहात. जे विद्यार्थी उच्च शिक्षणाचा विचार करत आहेत त्यांना करिअरची योग्य ती दिशा लाभेल व ती यशस्वी ठरेल. धार्मिक कार्यामध्येच म्हणजेच ईश्वराच्या भक्तीमध्ये तुमचा रस वाढेल. व्यापारी वर्गासाठी हा महिना चांगला म्हणजेच नफा मिळवून देणारा ठरेल. नोकरदारांसाठी हा प्रगतीचा काळ ठरेल. धार्मिक आणि शुभ कामांची संधी तुम्हाला मिळेल. तुम्ही जे प्रयत्न करताय ते सफल होतील. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा काळ शुभ ठरणार आहे, म्हणजेच यश देऊन जाणारा आहे. विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये वाढ होणार आहे. यामध्ये म्हणजेच काळा काळामध्ये काही गोष्टी मनाविरुद्धही घडणार आहेत. चला तर मग पाहूयात. अशाच सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक घावानी दोन तुकडे करणारी अशी ही मेष रास आहे. चला तर मग पाहूयात करिअरच्या दृष्टिकोनातून फेब्रुवारी महिना कसा असणार आहे. करिअरसाठी तर हा महिना निश्चितच चांगला असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला जे ग्रहमान तयार होतंय त्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला यश मिळेल. तुमची नक्कीच प्रशंसा होईल. तुम्ही तुमचे काम पूर्ण मेहनतीने आणि प्रयत्नाने कराल. हे सर्व चांगलं जरी असलं तरी कामाचा थोडा दबाव तुम्हाला जाणवू शकतो, कारण परिश्रम जरा जास्त करावे लागतील किंवा अपेक्षित यश मिळ-, मिळवायचे असेल तर जास्त मेहनत करावीच लागेल. तुमच्या आर्थिक स्थितीच्या बाबतीत बोलायचं झालं तर उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. थोड्याशा चैनीच्या म्हणजेच ऐशोआरामाच्या गोष्टींवर खर्च होऊ शकतो. जर तुम्हाला सेव्हिंग करायची असेल तर त्या ऐशोआरामाच्या गोष्टींवर कमी खर्च केला तर तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. हौस मौजेला मुरड घालावी लागेल तरच तुमचे पैसे वाचू शकतात. पगारवाढीसाठी हा महिना नोकरदार वर्गासाठी उत्तम ठरणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये नक्कीच सुधारणा होताना दिसेल. उत्पन्नाचे इतर स्रोत तुमच्यासाठी खुले होण्याची शक्यता आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला संधीचं सोनं करता आलं पाहिजे. संधी कुठे आहे आणि त्याचा फायदा कसा करून घ्यायचा हे तुमच्या हातात आहे. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुम्ही सजग राहून नफा कसा व कोणत्या प्रकारे होईल याकडे लक्ष द्यायचे आहे. तर हा महिना नक्कीच तुमच्यासाठी खास ठरेल. कौटुंबिक दृष्टिकोनातून विचार केला तर या महिन्यात जीवन आनंदी राहील. उत्साहाचे वातावरण दिसून येईल. तुमचा सर्वांशी ताळमेळ चांगला राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी नक्कीच चांगलं काहीतरी कराल. तसेच तुम्ही करत असलेल्या कामात तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. पण तुमच्या भावंडांना मात्र काही समस्यांचा सामना देखील करावा लागेल. यामुळे तुमच्या संबंधात थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो. हे होऊ नये म्हणून तुम्हाला त्यांच्या अडचणी समजून घ्याव्या लागतील व त्यांना त्या सोडवण्यासाठी मदतही करावी लागेल. यामुळे तुमचं नातं सुधारेल. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्च महिन्यापासून मेष राशीवाल्यांची साडेसाती चालू होणार आहे. आणि साडेसाती म्हणलं की आपला जीव घाबरून जातोच, पण घाबरायची काही गरज नाही. साडेसातीच्या काळात सुद्धा अनेकांचं चांगलं होतं, कारण साडेसाती आपल्या कर्माचं फळ आपल्याला देत असते. त्यामुळे घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. साडेसातीपासून मुक्ती मिळवण्याचे किंवा साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी अत्यंत सोप्या उपायांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की पहा. यामुळे तुम्हाला साडेसातीच्या काळात कमी अडचणींचा सामना करावा लागेल. यामुळे त्रासाची तीव्रता कमी होईल. यावरतीच हा खास व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. शेवटी मेष राशीवाल्यांसाठी काही खास सूचना आहेत की साडेसातीच्या काळात कोणती काळजी घ्यायची आहे हे लक्षपूर्वक ऐका. या काळात कोणत्याही गोष्टीचा गर्व करायचा नाही. घरामधील तसेच समाजातील वृद्ध व्यक्तींचा आदर करायचा आहे, तसेच त्यांची काळजी देखील घ्यायची आहे. अनावश्यक ॲटिट्यूड कुठेही दाखवू नका. तर ह्या गोष्टींची सवय तुम्ही आत्तापासूनच लावून घ्या, म्हणजे पुढे साडेसातीच्या काळात तुम्हाला या गोष्टी सोप्या जातील. डाऊन टू अर्थ राहण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात आपण केलेल्या कष्टाला फळ देखील मिळतं. तर असा आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.